बरं दोंडे, तुला माहित आहे का काय चालू आहे गावात?
हा. काय चालू आहे?
आणि ते छब्या नाही होय खालच्या आळीतला छब्या?
हा, ते खालच्या आळीतला होय.
अ, काय का ते कसे येड्यावणी कराय बावचाळ बिवचाळ का काय ती?
काय माहिती.
काय का तुला तर काय सांगू, काय बाबा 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 काय अंगात आणतोय, काय हासोडत आणतोय, पा काय मला तर काय कल्पना नाही यायची का.
हा. काय झालं नेमकं त्याला?
अ, काय मला पण एवढं देखील माहिती नाही बरं का.
हा.
आ, गावात चर्चा चालू आहे तरी पण बघू.
काय चालू आहे त्याचे?
काय नामा इकडे इकडे की
हा, काय रे मित्र काय रे, काय विषय चाललाय काय?
ती खालच्या आळीतला छबे माहिती नाही छबे?
बर.
काय राव तुम्हाला सांगायचं ते काय येड्यावणी करायला लागलंय पोर, अंगात काय आणतंय, उड्यात आणतंय काय काय मला पण काय कल्पना नाही.
अला का काय झालंय त्याला?
ह्या दो- दो- दोंड्याला विचारत होतो तर मी ते तुम्ही दिसला म्हणजे तुम्हाला आवाज हा.
तुम्हाला विचारावं.
अला का मग अला का होय जायचं लगा त्याचं तरुण पोरग आहे.
अहो, काय ते तो का बिना बापाचा आहे राव.
अला का लय अवघड झालं. किती दिवस झाले रे?
अ, काय आता पा तरी चार पाच दिवस होत आले की आम्ही फिरतोय, आम्हाला सुद्धा येड्यावणी करतोय.
हा.
अला का लगा मग असं करायचं पोराव,
हा, बोला की.
बोला की.
त्या जंगली बाबा एक आहे.
हा.
कुठं?
हाय जंगलात जंगली बाबा लय जबर आहे ती.
बर, पण हा हा, गुण आहे का त्याचा?
आव दहा खेड्यात त्याचं नाव आहे.
हा.
तो का काय सांगताय?
अय लय जबर आहे, त्याच्याकडे आपण घेऊन जाऊ छब्याला.
हा. जाऊ की मग.
बर तसं तुम्ही म्हणताय तसं करू, पण त्याचा फरक पडला पाहिजे ना.
अहो बघा तर तुम्ही तिथं कसं काय होतंय.
हा.
नाही ते तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण चला आता जाऊ बघू काय म्हणताय
चला.
जायचं का?
ते.
चला बरं, चला.
चला बरं, चला चला.
हा, लय भारी आहे बघा ती महाराज अशी.
पण तुम्ही तुम्ही म्हणताय तसं आहे का ते नेमकं? मला काय कळत
ए, लय भारी आहे पोरं, लय भारी आहे महाराज ती.
हा?
लय भारी मस्त महाराज आहे ती.
जाऊ का?
तुम्ही बघत राहा त्याला छब्या कसा करतोय तिथं बघा आता तुम्ही.
चला बरं, चला बरं, बघू. चला छब्याच्या घरी चला, चला छब्याच्या घरी चला चला.
लय एक नंबर आहे. चला चला छब्याच्या घरी जाऊ.
काय राव छब्याच्या घरी जाऊ म्हणतोय का मी?
आता जाऊ की छब्याच्या घरी जायचं लगा. लय येड्याचा बाजार झाला.
छब्या ते बघा घराला तर कुलूप आहे की राव छब्याच्या.
कुलूप आहे की घराला?
आता रे आयला कुठं पण
कुठे गेले?
कुठे गेले ही सगळं?
गेलं असेल रे? आयला येडात गेलं काय गेलं का कुठं तरी?
काय राव तुम्हाला म्हणलं नव्हतं का मी तरी?
काय माहिती कुठे गेलं.
आयला लय चकारलंय राव ती.
चला का ए, चका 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 कुठं पडलंय चका?
आला का तेव्हा का तेव्हा का झाडाखाली आहे. अरे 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 लोका लय झालंय बाबा याला बा काय
अरे छबो, ए छबो,
तंबाखू कुठं माझी?
काय म्हणलं तुम्हाला मी?
काय झालं? लय बाहेर झालंय.
तंबाखू कुठं?
अरे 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 अरे.
अरे छबो
ए
तंबाखू माझी कुठं?
शोधतोय आम्ही.
तंबाखू,
आरती वाहनात नाही.
अरे धोंडोबा,
तंबाखू कुठं?
ए ए
ए छबो, चल बरं, चला बरं, चला बरं,
तंबाखू,
ए ह्याला घ्या बरं, ह्याला घ्या.
चला बरं. त्या पोरांना बोलवता, ए पोरांना बोलवता.
ए पोरावो,
ए अरे या की इकडे.
अरे कुठं गेली तिला?
अरे काय तुम्ही शेजारी आहे का कोण आहे का?
ए यार काय झालं काय झालं शंभूराव?
काय झालं?
शंभूराव काय झालं?
उठा उठा उचला उचला चांगले बा.
घ्या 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 लगा लय बाहेर झालं बाबा.
उठा बरं, चला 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 चला, उठा बरं, उठा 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 उठा.
शंभूराव ए! ए इकडून घ्या लय येडं झालंय राव.
येडं झालं की राव. हळू हळू हळू.
क्रीम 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 हट क्रीम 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 क्रीम. बाबा म्हणतात मला, बाबा म्हणतात मला, बाबा म्हणतात. क्रीम जंगलाचा जंगलाचा जंगल से जंगल से जंगल से जंगलाचा इरम क्रीम इरम क्रीम
ए, पडले. नाम्या, नाम्या, जंगली बाबा आहेत का?
ए, जंगली बाबा जरा जंगली बाबा बघ.
आहेत का बाबा?
हाय तर बाबा, हाय तर.
बाबा
अरे
जंगली बाबा जंगलात असतात काय?
चबो चबो दमाने घे.
क्रीम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम.
पुढे.
आने दो बाबा दरबार में, आने दो, आने दो. इरेम क्रीम
इकडे घ्या नाम्या, इकडे घे नाम्या.
आने दो, आने दो, आने दो बाबा दरबार में आने दो, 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 बाबाच्या दरबार. आने दो बच्चे, आओ इधर ते बाबाच्या दरबार मध्ये आओ आओ चलो.
काय?
आता दुसरी पंचायत क्रीम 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 cream
हो हो हो. हळू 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 हळू.
बाबा, हे बघा काय झालंय.
आओ आओ, होतंय होतंय होतंय,
बघा राव, आमच्या मित्राला काय झालंय?
बाबा बघा राव.
आओ का तेरा
बाबा, भूत लय डेंजर आहे.
बाबा बोल. अरे लागू दे, निघतंय इथंच इथंच निघतंय त्याचं इथलं बघ ना.
हा, मग तुम्ही काय करा, तुम्ही अवतार घ्यावा लागतो आता.
हा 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 घेऊन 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 घेतो, अवतार घेतो, अवतार घेतो, अवतार घेतो. इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम इरेम क्रीम. निघू दे. ए धरा, ए
बाबा, लिंबू द्या, फळ द्या.
निघतोय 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 निघतोय. इरेम क्रीम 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 क्रीम
गेलं, चाललं, गेलं, गेलं.
क्रीम क्रीम.
चाललं काय?
माझ्या पायावर घाल त्याला, माझ्या पायावर घाल. अरे इथं पाया पड, पाया पड, पाया पड. हा इरीम किरीम इरीम किरीम इरीम किरीम इरीम किरीम खाऊन टाक, खा खाऊन. आ तर निघला बघ खलास. इरीम किरीम इरीम किरीम इरीम किरीम इरीम. आट! हट!